मित्रांनो, आज मी शेतकरी बांधवांसाठी ही योजना घेऊन आलेली आहे. खरं तर ही vima yojana आहे आणि ही अशी योजना आहे ज्यामध्ये तुम्हाला एकही हप्ता भरण्याची गरज नाही. म्हणजे कुठल्याही प्रकारचा हप्ता न भर या विम्याचा लाभ तुम्ही घेऊ शकणार आहात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, आजच्या आपल्या योजनेला, जिचं नाव आहे gopinath munde शेतकरी अपघात vima yojana. शेतकरी अपघात vima yojana maharashtra सरकारकडून राज्यातील शेतकरी बांधवांसाठी सुरू करण्यात आलेली ही योजना आहे. राज्यातील शेतकरी बांधवांचा अपघात झाल्यास त्यांच्या निशुल्क उपचारासाठी सुरू करण्यात आलेली ही एक महत्त्वाची महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे. या योजनेअंतर्गत आकारण्यात येणारी विम्याची रक्कम ही बत्तीस पॉईंट तेवीस रुपये एवढी आहे, जी सरकारमार्फत दी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीमध्ये भरण्यात येते. त्यामुळे शेतकऱ्याला विम्याचा कुठलाही हप्ता भरण्याची आवश्यकता नाही, गरज नाही. मित्रांनो, या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत ही अत्यंत सोपी करण्यात आलेली आहे, जेणेकरून माझ्या संपूर्ण शेतकरी बांधवांना या योजनेसाठीचा अर्ज करताना कुठलीच अडचण येऊ नये. मित्रांनो, या योजनेअंतर्गत मिळणारे आर्थिक सहाय्य हे डीबीटीच्या सहाय्याने लाभार्थी कुटुंबांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. मित्रांनो, या विमा पॉलिसीच्या नियमानुसार कुटुंबातील खातेदार म्हणून नोंद नसलेले कोणतेही एक सदस्य यामध्ये भाग घेऊ शकतात किंवा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. यामध्ये आई, वडील, लाभार्थ्याची पती, पत्नी, मुलगा, अविवाहित मुलगी यापैकी कोणीही एक व्यक्ती असू शकते ज्यांचं वय दहा ते पंच्याहत्तर वर्ष वयोगटातील असणं आवश्यक आहे. मित्रांनो, एकूण दोन जणांना, कुटुंबातील एकूण दोन जणांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. एखाद्या शेतकरी बांधवाचा शेतीचे काम करत असताना अपघाती मृत्यू झाल्यास किंवा अपघातामुळे त्यांचे दोन डोळे अथवा दोन अवयव निकामी झाल्यास रुपये दोन लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात येते. शेतीची कामे करत असताना अपघात झाल्यास एक डोळा किंवा एक अवयव निकामी झाल्यास एक लाख रुपयापर्यंतची नुकसान भरपाई शेतकरी बांधवांना मिळत असते. मित्रांनो, आता आपण बघूयात आवश्यक पात्रता काय असू शकणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची जी अट आहे ती आहे की महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील दहा ते पंच्याहत्तर वयोगटातील महसूल नोंदीनुसार खातेदार असलेला शेतकरी व वहितीधारक खातेदार म्हणून नोंद नसलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबातील कोणताही सदस्य gopinath munde अपघात योजनेसाठी पात्र असणार आहे. मित्रांनो, अपघातग्रस्ताचे, एखाद्या शेतकरी बांधवाचे अपघातामध्ये जर निधन झाले, मृत्यू झाला, तर ही या योजनेचा लाभ किंवा या योजनेची रक्कम कुणाला दिली जाते? तर अपघातग्रस्त याची पत्नी असेल किंवा तिचा पती असेल, अपघातग्रस्ताची अविवाहित मुलगी असेल तिलाही चालतो, तिलाही दिला जातो. आई, मुलगा, वडील, सून, वारसदार यापैकी कुणालाही या योजनेअंतर्गत ही अनुदानाची रक्कम मिळू शकते. मित्रांनो, आता आपण बघूयात समाविष्ट अपघाताची कारणे कुठले असू शकतात किंवा कुठल्या कारणाने मृत्यू झाल्यास किंवा अपंगत्व आल्यास आपल्याला या विम्याचा लाभ घेता येणार आहे. तर अंगावर वीज पडून मृत्यू होणे, नैसर्गिक आपत्ती, पूर, सर्पदंश, विं विंचूदंश, वाहन अपघात, रस्त्यावरील अपघात, विजेचा शॉक लागून मृत्यू, रेल्वे अपघात, पाण्यात बुडून मृत्यू, जंतुनाशके हाताळताना अथवा अन्य कारणामुळे विषबाधा झाली असेल, खून, उंचावरून पडून झालेला अपघात, नक्षलवाद्यांकडून हत्या, हिंस्र जनावरांनी चावल्यामुळे मृत्यू किंवा जखमी होणे, दंगल ही कारणे आहेत. तर मित्रांनो, ही होती कोणत्या कारणासाठी आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता आपण बघूयात कोणत्या कारणासाठी घेता येणार नाही. नैसर्गिक मृत्यू झाल्यास, विमा कालावधी पूर्वीचे अपंगत्व असल्यास, आत्महत्येचा प्रयत्न केला असल्यास किंवा आत्महत्या झाल्यास, स्वतःला जाणीवपूर्वक जखमी करून घेतलं असल्यास, गुन्ह्याच्या उद्देशाने कायद्याचे उल्लंघन करताना झालेला अपघात असेल, अंमली पदार्थांच्या सेवनामुळे झालेला अपघात, भ्रमिष्टपणा, बाळंतपणातील मृत्यू, शरीरांतर्गत रक्तस्राव, मोटार शर्यतीतील अपघात, युद्ध या कारणांसाठी शेतकऱ्यांना मृत्यू झाल्यास या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, आता कागदपत्र बघूया. त्याचे कागदपत्र जरा जास्त आहेत, सगळ्यांनी थोडंसं व्यवस्थित ऐकून घ्यावं किंवा बघून घ्यावं. मित्रांनो, यासाठी लागणारी कागदपत्रे, अर्ज लागणार आहे आपल्याला, जो दावा आपण करणार आहोत त्याचा अर्ज सात बारा. मित्रांनो, तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स लागणार आहे किंवा बँक बँकेचं पासबुक तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यामध्ये बँकेचं नाव, तुमचं खाते क्रमांक, शाखा आणि I F S C code ह्या सगळ्या गोष्टींची नोंद त्यामध्ये केलेली असते. त्यामुळे तुम्हाला बचत खात्याचं झेरॉक्स लागणार आहे. त्यानंतर शिधापत्रिका, एफ आय आर, एखादा अपघात झाल्यास प्रथम माहिती अहवाल किंवा पोलीस पाटील अहवाल लागणार आहे. अकस्मात मृत्यूची खबर, पंचनामा, वाहन चालवण्याचा वैध पुरावा, मृत्यू दाखला, अपंगत्वाचा दाखला, घोषणापत्र, पासपोर्ट आकाराचे फोटो, वयाचा दाखला, अपघात घटनास्थळ पंचनामा, पोस्टमॉर्टम रिपोर्ट, वारसदाराचे राष्ट्रीयकृत बँकेचे बचत खाते सुद्धा इथे आवश्यक असणार आहे. कृषी अधिकारी पत्र, त्याचबरोबर तुमचं मेडिकलचे कागदपत्र जे काय असतील मेडिकलसाठीचे ते आणि डिस्चार्ज कार्ड, एवढे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. मित्रांनो, जेव्हा शेतकऱ्याच्या अपघाताचे प्रकरण निदर्शनास येईल तेव्हा संबंधित अपघातग्रस्त शेतकरी किंवा त्यांच्या वारसदारांनी सर्व निर्धारित कागदपत्रांसह परिपूर्ण प्रस्ताव संबंधित तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे तीस दिवसाच्या आत सादर करणे आवश्यक आहे. यासाठी कृषी विभागाच्या सर्व क्षेत्रीय अधिकारी कर्मचारी संबंधितांना मार्गदर्शन करतील. मित्रांनो, अपघात झालेल्या शेतकऱ्याचा दावा अर्ज विमा कालावधीत तसेच विमा कालावधी संपल्यानंतर देखील म्हणजे नव्वद दिवसापर्यंत केव्हाही विमा कंपनीकडे तुम्ही सादर करू शकता.
मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी सगळ्यात आधी तुमच्या जवळच्या जिल्हा कार्यालयात, कृषी अधिकारी कार्यालयात जाऊन या योजनेचा अर्ज करावा लागणार आहे आणि अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती आणि मी सांगितलेली जी कागदपत्रे आहेत ती तुम्हाला व्यवस्थित जोडायची आहेत आणि ही तुम्हाला तिथे सबमिट करायचं आहे. कुठे? कृषी जिल्हा कार्यालयामध्ये, कृषी अधिकारी यांच्याकडे. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या योजनेचा फॉर्म दिलेला आहे, तो सगळ्यांनी बघून घ्यायचा आहे. फॉर्म तुम्ही डाउनलोड करून तो फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे, त्याला तुमचे डॉक्युमेंट्स जोडायचे आहेत आणि तुमच्या जवळच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तो कृषी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तो अर्ज सादर करायचा आहे. मित्रांनो, ही होती gopinath munde शेतकरी अपघात विमा योजनेची माहिती. कशी वाटली ही माहिती मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. cloud marathi. धन्यवाद.